अपुरी झोप, तणावग्रस्त जीवनशैली, अरबट चरबट फास्ट फूड खाणे अशा एक ना अनेक कारणांनी शरीरात पित्ताचे दोष निर्माण होतात. तीव्र डोकेदुखी, अल्कलाईन पदार्थही निष्फळ ठरतात. तेव्हा आजीच्या बटव्यातील हे काही घरगुती उपचार नक्की आजमावून पहा. आरामदायी केळ. केळ्यातून शरीराला उच्च प्रतीचा पोटॅशियमचा पुरवठा होतो. त्यामुळे पोटात आम्लनिर्मितीची प्रक्रिया मंदावते. तसेच फायबर शरीराची पचनक्रिया सुलभ करते. फळातील काही विशिष्ट घटकांमुळे आम्लाच्या विघातक परिणामापासून आपले रक्षण होते. पित्त झाल्यास पिकलेले केळ खाल्ल्याने आराम मिळतो. केळ्यातील पोटॅशियम विषहारक द्रव्य म्हणून काम करते व पित्ताचा त्रास कमी होतो. दोन. फायदेशीर तुळस. तुळशीमधील अँटी अल्सर घटक पोटातील जठरातील आम्लातून तयार होणाऱ्या विषारी घटकांपासून बचाव करते. तुम्हाला पित्ताचा त्रास जाणवत असल्यास किंवा अस्वस्थ वाटत असेल तर चार पाच तुळशीची पाने चावून खा. तीन. अमृतरूपी दूध. दुधातील कॅल्शियमच्या घटकामुळे पोटात तयार होणारी विघातक आम्लनिर्मिती थांबते व अतिरिक्त आम्ल दूध खेचून त्याचे प्रमाण संपवते. थंड दूध प्यायल्याने पित्तामुळे होणारी पोटातील, छातीतील जळजळ कमी होते. दूध हे पित्तशामक असून ते थंड तसेच त्यात साखर वा इतर पदार्थ न मिसळता प्यावे. मात्र त्यात चमचाभर तूप घातल्यास ते हितावह होते. चार. बहुगुणी बडीशेप. बडीशेपमधील अँटी अल्सर घटक पचनक्रिया सुधारते व बद्धकोष्ठता दूर करते. बडीशेपमुळे पोटात थंडावा तयार होऊन जळजळ कमी होते. बडीशेपचे काही दाणे केवळ चघळल्याने देखील पित्ताची लक्षणे कमी होण्यास मदत होते. तसेच पित्तामुळे अस्वस्थ वाटत असल्यास बडीशेपचे दाणे पाण्यात उकळून ते रात्रभर थंड करून ठेवलेले पाणी प्यायल्याने आराम मिळतो. पाच. पाचक जिरं. जिऱ्याच्या सेवनामुळे शरीरात काही लाळ निर्माण होते, ज्यामुळे पचन सुधारते, मेटाबॉलिझम सुधारते आणि शरीरातील वायू व गॅसचे विकार दूर होतात. जिऱ्याचे काही दाणे केवळ चघळल्याने देखील आराम मिळतो किंवा तुम्ही जिऱ्याचे दाणे पाण्यात उकळून ते पाणी थंड करून प्या. सहा. स्वादिष्ट आणि गुणकारी लवंग. लवंग चवीला तिखट असली तरीही लवंग अतिरिक्त लाळ खेचून घेते, पचनक्रिया सुधारते आणि पित्ताची लक्षणे दूर करते. लवंगामुळे पोटदुखी व गॅसचे विकार दूर होतात. जर तुम्हाला पित्ताचा त्रास होत असेल तर लवंग दाताखाली पकडून ठेवा. त्यातून येणारा रस काही काळ तोंडात राहू द्या.
ह्या रसामुळेच पित्ताची तीव्रता कमी होते. लवंगेमुळे घशातील खवखवही कमी होते. सात. औषधी वेलची. आयुर्वेदानुसार वेलची शरीरातील वात, कफ व पित्त यामध्ये समतोल राखण्याचे काम करते. स्वादाला सुगंधी व औषधी गुणांनी परियुक्त वेलचीच्या सेवनाने पचन सुधारते, पित्ताचा त्रास कमी होतो. पित्तापासून आराम मिळवण्यासाठी वेलचीचे दोन दाणे ठेचून सालीसकट किंवा सालीशिवाय ती पाण्यात टाकून उकळा. हे पाणी थंड झाल्यावर प्यायल्याने पित्तापासून तात्काळ आराम मिळेल. आठ. वातहारक पुदिना. पुदिना पोटातील आम्लाची तीव्रता कमी करतो. पुदिन्यातील वायुवाहक गुणधर्मामुळे पचनक्रिया सुधारते. पुदिन्यातील थंडाव्यामुळे पोटदुखी व जळजळ थांबते. पित्ताचा त्रास होत असल्यास काही पुदिन्याचे पाने कापा व पाण्यासोबत उकळा. थंड झाल्यावर हे पाणी प्या. अपचनावर देखील पुदिना गुणकारक आहे. पुदिन्यातील मेथॉल पचनास जड पदार्थ खाल्ल्याने होणारा त्रास, डोकेदुखी तसेच सर्दी दूर करण्यास मदत करतो. नऊ. आल्हाददायक आलं. आलं ह्या औषधी मुळाचा भारतीय स्वयंपाकघरात प्रामुख्याने वापर केला जातो. आल्याच्या सेवनाने पचनक्रिया सुधारते, तसेच पोटातील अल्सरशी सामना करण्यास आल्याचा फायदा होतो. आल्यातील तिखट व पाचक रसामुळे आम्लपित्त कमी होते. पित्तापासून आराम मिळवण्यासाठी आल्याचा एक लहान तुकडा चघळत राहा. तुम्हाला जर आले तिखट लागत असेल तर ते पाण्यात टाकून उकळून ते पाणी प्या किंवा तुम्ही आल्याचा तुकडा ठेचून त्यावर थोडा गूळ टाकून चघळत राहा. दहा. पित्तशामक आवळा. तुरट, आंबट चवीचा आवळा कफ आणि पित्तनाशक असून त्यातील व्हिटॅमिन सी अन्ननलिका व पोट स्वच्छ ठेवण्यास मदत करते. रोज चमचाभर आवळ्याची पावडर घेतल्यास पित्ताचा त्रास होत नाही. कच्चा आवळा मिठासोबत खाल्ल्यास शरीरास सर्व रस मिळतात. Thank you so much video इथपर्यंत पाहिल्याबद्दल. Please like, share and subscribe my channel. Thank you so much.